जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
अं, मित्रांनो, मी आत्ता आहे वडूज या ठिकाणी आणि अं, जगाचा मालक म्हणून सगळीकडे बघितलं जातं, आपण बघतो बाळूमामा, संत सद्गुरू बाळूमामा यांच्या बघा नंबर पाच पालखी या ठिकाणी वडूज या ठिकाणी पालखी आली मित्रांनो. अं, घराच्या बाजूलाच आहे माझ्या, खूप आनंद होतोय कारण मी बाळूमामांचा भक्त आहे. अं, या ठिकाणी मेंढी माऊलीचं दर्शनाला आलतो, आपण बघू शकता मेंढी माऊलीचं या ठिकाणी दर्शनाला आलेलो. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे मित्रांनो, माणूस म्हणतो देव आहे का, पण माझा वैयक्तिक अनुभव सांगतो देव आहे, पण ती शोधासाठी तेवढं आपलं भक्ती सुद्धा लागते. आपल्यासोबत या ठिकाणी या खंडाचे राखण मेंढके, का नाव तुमचं?
ओंकार धनाजी लवटे. ओंकार धनाजी लवटे.
ओमकार धनाजी लवटे. गाव कुठलं?
गुरसाळे.
गुरसाळ. गुरसाळचे आहेत मित्रांनो, सेवेला तिथं मेंढके म्हणून त्यांच्याकडे खंड असतो. बरं, काय सांगाल तुमचं अनुभव काय आहेत बाळूमामांचे?
अनुभव म्हणजे मी जेव्हा आल्यापासून मी आल्यापासून जेव्हा बघल तेव्हा मी माझ्या आवाजात बोलवलं खंड मालक दुसरा आहे, माझ्या आवाजात बोलवलं माझ्या मागे मेंढर येते ती कुणीकडे चारा द्याय म्हणलं वडूजमध्ये आल्यावर सगळी सरकार करते ती, सगळीकडं देते चारा.
पुढे एकट्यालाच घे. अनुभव काय सांगशील मामांचा तुला आलेला?
अनुभव मला लय आलाय. मला काम नव्हतं, दुकानला होतो मी, मला आता लय काम आलंय. मला दोन चार वेळा आता सकाळ धरणं मला दहा पंधरा तर फोन आला असेल, कामाला ये, इकडे ये.
बरं, मामाने काय दिलं तुला आयुष्यात तुझ्या?
माझ्या आयुष्यात मला लय काय काय दिलं मामाने.
वय किती तुझं आता?
सतरा.
सतरा वर्ष.
हो,
सतरा वर्ष वय, सतरा वर्ष अनुभव आहेत. मग विचार करा, मामांची भक्ती केल्यावर, बरं मामांची भक्ती केल्यावर काय भेटते?
लय मोठं फळ भेटते.
सेवा करतोय आता दिवस रात पाय पाय फिरत असता मेंढरा मेंढी माऊलीच्या मागं. कधी असं जाणवतं कटाळा आलाय, आजार आहे, सर्दी झाली, आता एवढी थंडी आहे, थंडी लागते, सर्दी आहे,
नाही, अजिबात नाही. अह. पण तरी काय वाटत नाही सर्दी ही झाली तरी.
कायच त्रास नाही, कशामुळे?
अह. ते तेवढा मा बाळूमामाच्या तेवढा ताकदच आहे.
बघा मित्रांनो, मी अनुभव म्हणून सांगतो, वैयक्तिक मी माझं उदाहरण देतो प्रत्येकाला. भरपूर मोठा अनुभव आहे मामाचा. आज किती काळ किती आहेत टोटल मेंढी माऊली, किती आहेत? संख्या किती आहे
टोटल शंभर असेल.
तुमच्या खंडात?
हो,
सगळ्या मिळून किती आहेत पाच नंबर बघ्यामध्ये सगळ्या?
शंभर.
मित्रांनो बघा, मोठा बघा आहे. मगाशी किती आकडा सांगितला तू काहीतरी दोन हजार का?
दोन हजार सांगितले.
दोन हजार दोन हजार मेंढी माऊली म्हणजे दोन हजार इथे या ठिकाणी मेंढी माऊली आहेत.
हो.
त्यांना राखण्यासाठी प्रत्येकाचं खांड वेगळं असतं, त्यातलं त्यात यांचं खांड आहे. बरं, तुझ्यावर कोण कोण आहेत अजून पोरं?
लांब लांबचे आहेत नागोया, परत ना आप्पा येतं, परत अजून दोन पोरं.
बरं, ते काय आहे, त्यांना काय नक्की त्रास आहे?
त्यांना काय नाही, सेवा करायची आहे, कुणाला काय पाहिजे, एकाच काय इच्छा आहे नोकरीला जावं, पोलीस व्हावं, ती पोरं आहेत.
बरं, असं म्हणते ते, आता मी ऐकलं की बाळूमामांच्या ग्रंथात सुद्धा मी ऐकलेलं आहे की मामाकडे सेवा करायला अं, कुणाचं डो- म्हणजे कोण थोडं मुक असतं, कोण बहिरं असतं, तसे आहे ते का आपल्याकडे?
हो आहे ती दोन तीन आहे ती आहे ती ती दोन तीन हो आहे ती तीन आहे ती.
त्यांचा काय अनुभव सरळ झालेत का?
हो झाली ती. आणि एकाचा गोव्यावर आलाय, त्याचा ऍक्सिडेंट झालेला, हात वर उचलत नव्हता, तो आता पूर्ण दोन्ही हात असं वर करतोय.
बघा मित्रांनो, ही ताकद आहे बाळूमामांची. आणि सेवा केल्यावर आता सुद्धा आहे.
आता सुद्धा बघ्यात आहे तो, बघ्यात आहे.
सेवा केल्यावर मित्रांनो काय भेटतं ना, मी माझ्या आयुष्यानं सांगतो, माझे चार पाच वर्षापूर्वी दिवस खतरनाक म्हणजे डेंजर दिवस होते माझे, परिस्थिती नव्हती. पण आज बाळूमामांच्या कृपेनं बैलगाडी क्षेत्रामध्ये ओळख झाली, महाराष्ट्रात ओळख ओळख झाली माझी आणि मामांच्या आशीर्वादानं आज मी सुखी समाधान आहे. तसंच या अं, मेंढके जे आहेत म्हणजे सेवा करायला त्यांच्याकडून थोडी माहिती घेतली. मेंढी माऊली बघू शकता आपण, वाघर लावलेले आहे एकसारखं. ही मामांची ताकद आहे आणि या ताकदीच्या जोरावर हे सगळं चाललंय. आज एवढे बगे आहेत महाराष्ट्रात, पण कुठल्याच बागेमध्ये आजचं वैशिष्ट्य सांगतो वडूज नगरीचं. ही काळे कंपनी वडूज रानमाळा म्हणून आहे, काळे वस्ती आहे. ह्या काळे वस्तीचं क- वैशिष्ट्य सांगतो, मेंढी माऊलीला चारा नव्हता.
हो.
आज जवळपास त्यांनी चारा विकत घेतलाय, मग किती लाखाचा घेतलाय हे सांगू शकणार नाही, एवढा चारा विकत घेतलाय. ही लोकांचं बाळूमामांचं प्रेम आहे आणि बाळूमामांना त्यांना काहीतरी अनुभव दिलेत म्हणून करता लोक सेवले. तर आज हजारो भाविक भक्त तिथं पालखी बस आहेत, परंतु मी मेंढी मेंढी माऊली दर्शन घ्यायला आलो म्हणून छोटीशी मुलाखत ही आपल्या युट्यूब आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न केला. मी तुम्हाला गॅरंटीड छाती टोकून सांगतो, आयुष्यात कसली अडचण असेल तर एक वेळ एक वेळ नाही, बाळूमामांची सेवा करून बघा. जर तुम्हाला त्याचं फळ भेटलं नाही तर फक्त मला सांगा. एवढं बोलतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय बाळूमामा.
जय बाळुमामा.